नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या सोबत आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक बारकाईने अभ्यास केला आहे. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुमच्याशी तुलना करू. Grocery outlet holding Corp, ticker G O. हे पुनरावलोकन अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company grocery outlet holding उपवर्गातील आहे. रिटेल प्रॉडक्ट बत्तीस कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल जवळ पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी एक पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पॉइंट आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. कंपनीच्या एक पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध Grocery Outlet Holding Corp. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Grocery Outlet Holding Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे shares grocery outlet holding Corp वजा शून्य टक्केची गतिशीलता दर्शविली. अडतीस पूर्णांक तीन टक्के उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहे. कंपनीचे बाजार भांडवल Grocery Outlet Holding एक डॉलर ब्याऐंशी सेंट अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल एक हजार चारशे एकोणसत्तर डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे एक डॉलर एकोणीस सेंट अब्ज आहे. उपवर्गाचे पुस्तक भांडवल एकशे सत्तर डॉलर अब्ज आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share grocery outlet holding Corp उपवर्गात बाजार भांडवल शून्य पूर्णांक एक दोन चार टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक सहा नऊ सहा टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज दायित्व पॉइंट सातशे पंचावन्न अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या एकशे अठ्ठेचाळीस टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण दोनशे चोवीस पूर्णांक पाच आहे. चाळीस पूर्णांक सहाच्या उपवर्गात सरासरी. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा आठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजे नफा नव्वद डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक चार आहे. उपश्रेणी एक मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चार हजार पाचशे दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल आठ डॉलर एकसष्ट सेंट अब्ज इतका तात्पुरता अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन शून्य पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गात सरासरी दोन पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य सहा एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकशे तीन टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सातशे अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते तीनशे नव्वद हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम तीन पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी नऊ पूर्णांक सहा हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण एक हजार नऊशे पंचावन्न डॉलर हजार आहे. उपश्रेणी तीनशे त्र्याण्णव हजार डॉलर. उपश्रेणीच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
लहान व्यवहारांचे प्रमाण सतरा पूर्णांक तीन टक्के आहे, उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी अठ्ठ्याहत्तर टक्के पातळी दर्शविते Grocery Outlet Holding Corp. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा सदुसष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे अठरा डॉलर पंचावन्न सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सोळा डॉलर बत्तीस सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Grocery Outlet Holding Corp माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. अठरा डॉलर चोपन्न सेंट वर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल कमी असल्याने हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या चौदा पूर्णांक शून्य चार वर सेट केला आहे. स्टॉप लॉस तेवीस पूर्णांक शून्य चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर बी आर के आर मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.